धुळे येथे होणाऱ्या महाराष्ट्र राज्य ज्युनियर व सब ज्युनियर नेटबॉल स्पर्धेकरिता सोलापूर जिल्हा कर्णधारपदी अब्दुल रहिमान, नम्रता सुतार, सिद्धार्थ बनसोडे व संपदा व्हनगावडे यांची निवड करण्यात आली. सर्व खेळाडूंना संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. ज्युनियर मुलांचा संघ याप्रमाणे: अब्दुल रहिमान कर्णधार, तोरणे यश, अथर्व अविनाश, दवेवाले वेदांत, विक्रम माने, विक्रम पांडुरंग, मोहम्मद याहया, तेजस पाटील, बसवेश्वर चौगुले, शब्बीर हुंडेकरी, नालबंद रेहान, अझान पिरजादे. मुलींमध्ये नम्रता सुतार कर्णधार, भाग्यश्री घोडके, संस्कृती यादव, राजनंदिनी येलगुडे, अंजली मुटले, साक्षी गुंड, दीप्ती सूर्यवंशी, आसावरी कदम, पायल गुंड, दीक्षा वाघमोडे, कक्षमला नालबंद, ब्राह्मणी चिलबेरी. तर सब ज्युनियर मुलांमध्ये सिद्धार्थ बनसोडे कर्णधार, आदित्य मिसाळ, सोमनाथ गोस्वामी, तुषार बनसोडे, सिद्धराज कुसुमडे, कौशिक नालबंद, अभिजित बजारे, वाहिद पाटील, वैभव जगाले, सुबहान मौलवी, बिलाल एललगी, उमर बागवान, शानवाज पटेल. तर मुलींमध्ये संपदा व्हनगावडे कर्णधार, मानसी पोसा, वेदिका गायकवाड, वेदिका धुलम, श्रिया लकडे, सौंदर्या जिल्हा, महेश्वरी मादगोंडी, तेजस्विनी दुर्गम, गौरी चौगुले, दीक्षा वाघमोडे व मुमताज डोका आणि सानिका.